भाजपचे विजयी उमेदवार शरद तुरकर यांच्यावर आज जीवघेणा हल्ला झालेला आहे. ज्या ठिकाणी हल्ला झालेला आपण सध्या तिथे आहे अकोट फैल भागातील हनुमान चौक या ठिकाणी हा शरद तुरकर यांच्यावर आज रात्रीच्या सुमारास हा जीवघेणा हल्ला झाला होता. एकंदरीत आपण पाहू शकता भाजपचेच पदाधिकारी जो होता नितीन राऊत त्यांनी आज शरद तुरकर यांना स्वागतासाठी बोलावलं होतं. स्वागत सुरू असतानाच तुरकर आणि स-, नितीन राऊत यांच्यामध्ये वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं. त्यानंतर दोन्ही, दोन्ही पग-, नेत्यांचे जे समर्थक असतील ते एकमेकांवर धावले. मोठा गो-, राडा या ठिकाणी झाला होता. अक्षरशः समर्थकांनी वाह-, परिसरातील असलेले जे उभे वाहन होते ते प-, प-, पलटून दिलेले आहेत. दुसरीकडे जर पाहिलं तर या ठिकाणी दगडफेक सुद्धा झालेली होती. अ, मोठ, अ, वाहनाचे काचा देखील फोडण्यात आले होते. समर्थकांनी चांगलंच आक्रमक या ठिकाणी झालं होते. व मोठा प-, प्रचंड रा-, राडा या ठिकाणी झाला होता. त्यानंतर जो जमा होता, जो समर्थक होते पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये, अ, दाखल झाले होते. विशेष म्हणजे हा या ठिकाणी ह्या पुरी घटना घडली. अगदी दोनशे मीटर हाकेच्या अंतरावर अकोटफैल पोलीस स्टेशन आहे. या पोलीस स्टेशनच्या बाजूलाच कुठेतरी घटना घडते, त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर देखील या ते प्रश्न उपस्थित होत आहे. अ, एकंदरीत जर पाहायला गेलं तर आज सद्यस्थित शरद तुरकर यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. मात्र या घटनेनंतर पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. ज्यावेळी ही घटना घडली होती, ज्या ठिकाणी समर्थक मोठ्या संख्येने उभे होते, पोलिसांना त्यांना पांगवण्यासाठी को-, काहीसा सौम्य लाठीमार देखील केला होता आहे. या सद्यस्थिती या परिसरात पूर्णतः शांतता आहे, तणाव प-, तणावपूर्ण शांतता आहे. एकंदरीत परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे. अकोला पोलिसांनी देखील सर्वांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. भाजपचे आमदार रणधीर सावरकर देखील घटना, घटनेनंतर या ठिकाणी, अ, दाखल झाले होते. त्यांनी देखील, अ, भा-, भाजपमधीलच दोन्ही पक्षातील म्हणजे दोन्ही गटातील लोकांना शांततेचं आवाहन केलेलं आहे. सद्यस्थित, अ, शरद तुरकर यांची प्रकृती स्थिर आहे.